नाट्यगृह जसं शिवमंदिर फेस्टिवल किंबहुना प्राचीन आपलं शिवमंदिर हे ओळख आहे अंबरनाथची, परंतु आता या नाट्यगृहामुळे अंबरनाथची नवी ओळख या ठिकाणी निर्माण होणार आहे. अशा प्रकारचे हे नाट्यगृह झालेलं आहे आणि अंबरनाथ हे नाट्यगृह हे आपल्या सांस्कृतिकतेचं प्रतीक ठरेल अशी खात्री मला आहे. आणि म्हणून खूप कलाकार या ठिकाणी होते. आता मगाशी सांगितलं की आपण याला नाव देतोय बाळ कोल्हटकर, आणि ते देखील तुम्ही ताबडतोब त्याचंही हे करून घेतलंय. त्यामुळे आता पुढच्या वेळेस इथे नाटक पाहताना या रंगमंचाला नाव दिलं आणि ते देखील मोठे कलावंत होते, त्याबद्दल देखील धन्यवाद देतो. अण्णाभाऊ साठे यांचं नावाचं मागणी होती, त्यांचा पुतळा देखील लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या या प्रांगणात उभा राहतोय, तोही एक अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून सगळं जे काय हे सगळ्यांना या ठिकाणी सन्मान सगळ्यांचा करणं हे देखील आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे.